बाळकुम साकेत मार्गावर उभारण्यात आलेल्या त्रिमंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यानिमित्त पुढील 3 दिवस म्हणजेच 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालावधीत बाळकुम नाका ते कळवा क्रीक नाका या मार्गावर अवजड वाहतुकीला प्रवेश बंद करण्यात आलाय. ही वाहतूक शहरातील पर्यायी मार्गावरून वळवण्यात येणार असून त्यामुळे पर्यायी मार्गांवर वाहनांचा भार वाढून कोंडी होण्याची शक्यता आहे. बाळकुम येथील पालिकेच्या ग्लोबल इमारत परिसरात दादा भगवान परिवार, महावीर जैन ट्रस्ट आणि ठाणे महापालिकेच्या संयुक्त विद्यमानं धर्मवीर आनंद दिघे कर्करोग रुग्णालय आणि त्रिमंदिराची उभारणीचं काम 2.5 वर्षापूर्वी हाती घेण्यात आलं. यातील त्रिमंदिराचं काम पूर्ण झालं असून त्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 30 जानेवारी ते 1 फेब्रुवारी या कालावधीत आयोजित करण्यात आला आहे. या मार्गावरून अवजड वाहनांची वाहतूक सुरू असते, त्यामुळे मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादरम्यान वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. ही बाब लक्षात घेऊन ठाणे वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी वाहतूक बदल लागू केलेत. पुढील 3 दिवस म्हणजे 30 जानेवारी सकाळी 7 वाजल्यापासून ते 1 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजेपर्यंत बाळकुम नाका ते कळवा क्रीक नाका या मार्गावर अवजड वाहतुकीला प्रवेश बंद असणार आहे. ही वाहतूक शहरातील पर्यायी मार्गावरून वळवण्यात आली आहे. पोलीस वाहनं, अग्निशमन दल, रुग्णवाहिका, ग्रीन कॉरिडॉर, प्राणवायू तसंच गॅस वाहनं, अत्यावश्यक सेवेतील वाहनांना या निर्बंधातून वगळण्यात आलं आहे.